Hello friends, welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर मी आज Meeshoवरून एक चोकर मागवला आहे. तर बघूया आपण याची क्वालिटी कशी आली आहे. खास मकर संक्रांतीसाठी मी ही न्यू लेटेस्ट डिझाईनचा चोकर मागवलेला आहे. याच्यावरती लोटस डिझाईन आहे. बघूया आपण याची क्वालिटी कशी आहे ती. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटी आहे. चोकरची डिझाईन जरी नाजूक असली तरी याची क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही हा चोकर नक्की परचेस करू शकता. तुम्ही मला कमेंट करू शकता की तुम्हाला ही चोकरची डिझाईन आवडली की नाही. मला तर ही डिझाईन एक खूपच जास्त आवडलेली आहे. अशाच trending ज्वेलरी, साड्या जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्यावरती तुम्हाला लगेच ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. ह्या चोकरसोबत आपल्याला इयररिंगसुद्धा मिळणार आहे. इयररिंगची डिझाईन तुम्ही पाहू शकता. असे एक सिंगल कमळ मिळणार आहे. तुम्हाला हा चोकर आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.